उन्हाळा लागला की प्रत्येक महिलेला वेध लागतात ते वाळवणाचे, कुरड्या, शेवया, पापड यांचे वर्षभरासाठी साठवण करून ठेवण्याची लगबग सुरू असते. परंतु स्पर्धेच्या युगात प्रत्येक महिलेनं हे शक्य होईलच असं नाही. त्यामुळे रेडीमेड पदार्थ खरेदी करण्याकडे जास्त कल असतो. परंतु चांगले कुरडया, पापड कुठे मिळते याचा शोध सुरू होता आणि हा शोध आता संपला असून जेल रोड, नाशिक रोड येथील कविता अनवट आणि सचिन अनवट यांनी जेल रोड, इंगळेनगर पाण्याच्या टाकीजवळ, जेल रोड, नाशिक रोड येथे आकांक्षा पापडच्या वतीने भव्य पापड महोत्सव सुरू केला आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे 18 एप्रिल ते 22 एप्रिल 2025 दरम्यान एकूण खरेदीवर 15% डिस्काउंट मिळणार आहे. या महोत्सवात उपवासे आणि उपवासाचे आणि सर्व प्रकारचे पापड, कुरडया, वडे, शेवया हे सर्व पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध आहे. साठी मोठी गर्दी करत आहेत. कविता अनवट आणि सचिन अनवट यांचा जयंतनगर समर्थ गार्डन समोर, जेल रोड, नाशिक रोड येथे आकांक्षा पापड नावाने स्वतःला व्यवसाय असून या ठिकाणी पापड, कुरडया, शेवया मोठ्या प्रमाणात तयार करून विक्री केली जाते. या ठिकाणी होलसेल आणि रिटेल विक्री केली जाते. या व्यवसायात परिसरातील अनेक महिला काम करत असून स्वावलंबी झाल्या आहेत. याबाबत आकांक्षा पापडच्या संचालिका कविता अनवट यांनी, सचिन अनवट यांनी अधिक माहिती दिली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
मी मनीषा सुनील गांगुर्डे, आकांक्षा पापड इथून बोलत आहे. सो कविता अनवट यांच्या इथं जॉबवर आहे. आमच्या इथे नागली पापड, मका पापड, ज्वारी पापड, गहू तांदूळ पापड, पालक पापड आणि गहू शेवई, गहू कुरडई सर्व उपलब्ध आहे आणि आता डिस्काउंट चालू आहे, 15% ऑफ.
एकदा नागरिकांनी
याचा नागरिकांनी लाभ घ्यावा आणि पाण्याची टाकी जेल रोड इथे आहे.
नमस्कार, मी सचिन अनवट, आकांक्षा गृह उद्योगाचा संचालक. 5 वर्षापासून आम्ही हा गृहउद्योग चालू केला आहे. जेल रोडमध्ये परिसरात सगळ्यांच्या सुखसुविधासाठी हा आम्ही पापड व्यवसाय चालू केला आहे. त्याच्यामुळं माझी मिसेस कविता अनवट हिची मला खूप साथ आहे.
हा पापड महोत्सव मी आपल्या पाण्याच्या टाकीजवळ जेल रोडमध्ये पाण्याच्या टाकीजवळ चालू केलेला आहे.
शॉप.
नमस्कार, मी कविता सचिन अनवट. आमचा हा गृहउद्योग आकांक्षा पापडचा हा व्यवसाय जो आहे तो 5 वर्षापासून चालू केलेला आहे आणि ह्या परिसरातल्या ज्या रोजगार बायका आहेत त्यांच्यासाठी हा व्यवसाय चालू केलेला आहे. ज्यांना ज्या पैशांची गरज असते त्यांना घर चालवण्यासाठी पैसा लागतो, गोरगरिबांसाठी हा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पापड तयार करते. नागली पापडपासून ज्वारी, मका, तांदूळ पापड, बटाटा पापड, कुरडई, शेवई या सर्व प्रकारचे पापड माझ्याकडे उपलब्ध आहेत. तरी या आकांक्षा पापडमध्ये मी आज 5 दिवसाचा भव्य महोत्सव ठेवलेला आहे. तरी सगळ्यांनी या पापड महोत्सवाचा प्रत्येकाने लाभ घ्या.
बोला.
हा जो महोत्सव आहे तो पाण्याच्या टाकीजवळ ठेवलेला आहे. ते एक आकांक्षा, बरोबर ना, आकांक्षा पापड म्हणून. तरी जास्तीत जास्त महिलांनी या पापड महोत्सवचा लाभ घ्यावा. कॉन्टॅक्ट नंबर आहे 839093472602 आणि मिस्टरांचा आहे 9028158039.